नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळचा नाश्ता म्हटलं की आपल्या लक्षात येतं की ते इडली, डोसा किंवा मेदूवडा. तर ह्यासाठीच आपण आज करणार आहोत एक स्पेशल अशी रेसिपी, ती म्हणजे साऊथ इंडियन नारळाची चटणी. अगदी साऊथ इंडियन पद्धतीने आज आपण हे करणार आहोत आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागणार आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला अर्धी वाटी डालवं घ्यायची आहेत. अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त असली तरीही चालेल. आता ह्यात आपल्याला थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. आपला हिरवा वाटणाचा असतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला सहा ते सात कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून पाणी न टाकता आपल्याला मिक्सरमध्ये अगदी थोडीशी बारीक अशी पूड वाटून घ्यायची आहे. आता ह्यात आपल्याला एक अख्खा नारळाची अर्धी वाटी खोबरं किसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात ॲड केल्यावर थोडंसं अर्धी वाटी पाणी आणि आपल्याला हवं असेल तर आपण एक दोन मिरच्या इथे वाढवू शकतो. जर तुम्हाला तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरच्या इथे ॲड करू शकता. आणि त्याचप्रमाणे थोडंसं मीठ टाकून आपल्याला थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. अशी चटणीसाठी कन्सिस्टन्सी हवी. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून त्याच्यात बर्फाचे तुकडे ॲड करू शकतो, जेणेकरून ती खायला डिलिशियस लागेल. अशी ही झटपट होणारी चटणीची रेसिपी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.